नमस्कार मित्रांनो, मी आता निघालोय आमच्या शेतात. पप्पा म्हणले जा बघून ये खालून काय, जरा एक फेरफटका तर मारून येतो, काय बघतो जरा काय. मका लावली, पप्पा म्हणते तर हुरड्याला आली मका. आता काय मी तर लावल्यापासून म्हणजे लावलेले पण बघितले नाही, काहीच नाही. म्हणलं बघून तर यावं आता काय आहे ते. आमचं इकडं घर आहे, घरापासून असंच मी चालत आलो इथं. हे आमचा ऊस आहे. आता मी असंच निघालोय. ही बोरची पाईपलाईन आहे. खाली इथून ऊसाच्या तिथं खाली जरा बोर मारलेला आहे, तिथूनच पाईपलाईन केली. घरी पाईप यासाठी नेला आहे की तिथं हौदात पाणी लागतंय, जनावर आहे ती किंवा वापरायला पाणी, पियाला पाणी एकदम साठवून ठेवतो तिकडं हौदातच. हे आमचं चुलत्याचं रान आहे, त्यांनी पण भाजी लावली, बघू शकताय. ही कोथिंबीर शेपू पिकली कुठं पण. आणि हा त्यांचा ऊस. मी आता या बांधावरून निघालो, हे आमचा बांध आहे, हे चुलत्याचं आहे, ही आमचं आहे, मोठ्या चुलत्या आहेत. ऊसातून निघालोय. मम्मी म्हणत होती जाताना मोठा फुल शर्ट घालून जा, मी टी शर्टच घालून आलोय. आता पानं लागले ते घासायला सगळ्या हाताला. काय होतं माहिती आहे का, परत हाताला पानं वर पडून चरचर करतं. सवय आहे बरं का आपल्याला, पण कधीतरी आल्यामुळे असं आहे. दररोजच्या माणसाला काय नाही होत, आपण येणार कधीतरी. आपण बघू शकता अख्ख्या ऊसाला ड्रीप केली, आतमध्ये जायचं काय कारणच नाही. आणि आता सध्या पावसाचा दिवस असल्यामुळं सध्या मोटर तर बंदच आहे. हे बघा पाईपलाईन, हे ड्रीपसाठीच पाईपलाईन केली आहे. ही निळी जी पाईपलाईन आहे ती वरती घरी नेली आहे वस्तीवरती. आणि ही पांढरा पाईप दिसतोय ती इथंच आपलं ड्रीप जोडली त्याला. सध्या सगळं बंद असल्यामुळे हे सगळं एकत्र पडलंय. एवढं गवत आहे.
एवढ्या मोठ्या ऊसातनं चाललोय मी तिकडं. ऊसाच्या खाली इकडं मका लावली आहे. ऊसातनं बाहेर निघून हे बघा, ही हे जे जोडलंय ना शेतात पाईपलाईन, हे घरी गेले. तुम्हाला जे दाखवत होतो ना हौदात पाणी जातंय म्हणलेलं, ते ही आहे. बोरचं पाईप जोडलाय बघा, इथून हा काळा पाईप जोडलाय, इथं बोर आहे आणि बोरच्या इथून ही सगळं मका इकडं. म्हणजे बोर इथं आहे की इकडं इकडला पण अर्ध इकडं रान भिजतंय बोरवरती आणि अर्धी मका पण भिजते इकडं. हे बघा मका लांब पलीकडे ते जे मोठे झाड दिसतात ना तिथपर्यंत आपलं शेत आहे. अख्खी मकाच आहे इथून खाली. आणि इकडं वरती घराच्या तिथपर्यंत तुम्ही बघितलं तिथपर्यंत ऊस आहे. हा, पण शेतात आल्याचं फिलिंग आहे ना हे वेगळंच असतं. आपलं शेत म्हणजे असं एक काय म्हणतात, हा बोर आहे आणि इथं विहीर होती आमची, म्हणजे आमच्या चुलत्यात सगळ्यात मिळून होते विहीर. हे बघा विहिरीला पाणी, हे झाडं आडवी पडलेत. विहीर जास्त खोल नाही, एवढंच पाणी येतंय, ते पण पावसाळ्यात. हे बघा विहिरीवरती सुगरण पक्षीनी झाडावरती खोपे गेलेत. हे बघा. आणि मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की ही भाजी जर तुम्हाला माहिती आहे का कुठली आहे, गावाकडले लोक असतील ना त्यांना नक्कीच माहिती ही भाजी कुठली आहे. याला आमच्या इकडे पात्राची भाजी म्हणतात ते. तुमच्याकडे काय म्हणतात काय मला माहीत नाही, पण आमच्या इकडे पात्राची भाजी आम्ही अशी डायरेक्ट हिरवी खातो किंवा कधी कधी आमची आई भाजी खुडते आणि घरी नेऊन आपलं सुक्की बनवतात. तुमच्या इकडं काय म्हणतात त्या भाजीला काय माहिती नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा काय म्हणतायत. आपण आता जातोय मक्याचे शेत बघायला. बघा इकडं मका लावली, पाहिली का ही मका आहे. ही स्वीट कॉर्न आहे. एका मक्याला दोन दोन कणीस येत आहे मका झाडाला. हे बघा ही मका आहे आपली. मकाला पण कुसा असतात बरं का, पण एवढे नाही ऊसासारख्या. ऊसाची पानं खरडते त्या अंगाला लई, याची पण खरडते ते, पण थोड्या वेळाने चरचर करतंय. बघा ही मका. कोणीतरी आहे तिकडं पलीकडं शेळ्या राखतंय, आवाज येतोय हुर्र हुर्र केलेला. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो हे काय? हे बघा, वेगवेगळ्या कलरची फुलं आहे ती. याला आम्ही टणटणी म्हणतो. याची बी असे गोल येतात बघा. वास तर एवढा छान येतो ना, बघा ना तुम्ही बघू शकता याची फुलांचे कलर कसले आहेत, वेगवेगळे आहेत. आणि हे चुलत्याचं शेत आहे, तिथं आडवं थोडं जायला येत नव्हतं म्हणून मी त्यांच्या इथं आलोय. फिरायचं म्हणजे जरा भीतीच वाटती. कसं एवढं उंच गावात असतात आणि गावाकडं म्हणतात ना इचुकाटा असतो, पण जरा वाटतेच भीती. आपण निघालो आता बघा इकडं खाली. इथंही मक्याला ड्रिप केलेलं आहे, ड्रिप काढून टाकली मक्याची, त्याची पाईपलाईन केलेली आहे. इथं टी काढलाय तो नाही. हे बघा, आपण मक्याच्या त्या टोकापासून इकडे या टोकापर्यंत निघालोय. मका बघायला आलोय खरं, पप्पांनी बघायला सांगितली, पण नेमका हुरडा झालाय का नाही बघावं लागेल. हुरडा तर झालाय बरं का. पप्पा म्हणत होते आणखी पाच सात सात आठ दिवस टाइम आहे, पण काय काय मक्याचे कणसं झाले ते हुरड्याचे सगळे कणसं व्हायला किंवा त्याच्यातले निवडून काढायला वेळ लागेल ना, मग सगळे एकदम झाल्यानंतर काढता येईल सगळं.
पण त्या टोकापासून इथपर्यंत चालत आलोय. हे टोक शेताचं म्हणजे घरापासून इथं काय नाही दिसणार इथनं, हा क्वालिटी एवढी नाही. हे शेत त्याच्यात कुठं नाही दिसणार नाही इथून. हे बघ, हे लास्ट इथपर्यंत आपली मका आहे, इथपर्यंत आपलं शेत आहे. हे लास्टचं टोक, लास्टचं टोक म्हणजे इथून शेतासाठी जो रोड गेला आहे आपल्या शेतातूनच गेला आहे हा. इथून पुढे दुसऱ्यांची शेत आहेत, हे बघू शकता. आता आपण निघालोय आपल्या दुसऱ्या शेतात. आपलं टोक शेताचं इथं आहे आणि इथून जाणार आपण तिकडल्या शेतात. हा रोड आहे, शेतकऱ्यासाठीच हा रोड बांधलेला आहे. कोणाचा माल किंवा काय असेल तर याच रोडने सगळ्यांचं जातं, इथला ऊस वगैरे काय असेल तर. येतो रोड आपण आता इथूनच आलोय आणि इथं पाहू शकता तुम्ही मंदिर दिसतं, इथं देवीचं मंदिर आहे. आणि हा लिंब, हे लिंबाचं झाड आहे. ह्या लिंबाच्या झाडाला ना आम्ही बारका होतो तेव्हा हे लिंबाचं झाड पण छोटंच होतं, हे वरचे फांद्या वगैरे हाताला येत होत्या. आणि हे मंदिर एवढं बांधलेलं नव्हतं जिथं, ह्याला आम्ही झोका खेळायचो. म्हणजे बांधलेला नव्हता पण त्याला आपलं हातानेच आपलं फांद्या हाताला येत होत्या आणि त्यालाच आपलं खेळत होतो झोका. आणि हे आपलं दुसरं शेत, बहुतेक इथं नारळ लावलेलं दिसतंय, मला पण माहीत नाही का तर खूप दिवसातनं मी आलोय. हे बघा इथं पण सगळी मकाच लावली. आपण त्या पलीकडे बांधाच्या कडेने जाऊ.
हा आमच्या शेतातला रोड. इथं लाईटसाठी डीबी घेतलाय आणि इथं पाणी आहे. इथून दारे वगैरे धरतात. हे दारेला बघा, मका लावली, असे सारे काढलेत. हे विहिरीचं पाणी आहे. आपण आता विहिरीकडे जाणार आहे. इथून सरळ पुढे जायचं. तो पोल दिसतोय का, तिथं विहीर आहे. हे आमचं दुसरं मकाचं शेत. इकडे रानात आलोय मकाच्या. ते गावाकडल्या भाषेत बोलायचं म्हणल्यावर मग काय, पण जरा लोकांना बघायला पण व्यवस्थित वाटलं पाहिजे. पण किती काय केलं ना, आपली भाषा चेंज नाही होत. तुम्हाला दाखवतो मी. आमचं इथं एक बोर आहे, बोर घेतलेला. आणि बोर घेतलेला म्हणजे हा बोगद्यावर बो बोर घेतलेला आहे. इथून खाली बोगदा आहे, अडीचशे फूट खाली. भीमेचं पाणी सीनेला गेलंय तिकडं आणि त्याच्यावरती आम्ही बोर घेतला आहे. म्हणजे त्या त्याचं पाणी आम्ही मोटर वर वरती घेतलं आम्ही. इकडं मका लावली. हे सध्या इथं काहीच नाही, असं नांगरून वगैरे ठेवलंय आणि इथं खाली ऊस लावलाय. ही शेती सगळ्या छोटा भाऊ बघतो इथली. इथं विहीर आहे. हे बाबळीचं झाड दिसतंय, लिंबाचं झाड दिसतंय, तिथं विहीर आहे. इथं ऊस लावलेला दिसतोय, आताच लावलाय ऊस. खातं टाकून इथं पिशव्या सगळ्या इथं टाकलेल्या आहे. सगळ्या ओल्या होऊन गेल्या, तर वाऱ्याने उडून जाण्यासारखे हे झाले ते. आपण विहिरीवर जाणार आहे आता. बघू विहीर. हा सगळा इथं ऊस केलाय. इथं विहीर आहे. हे बघा विहीर. हा, ही आमची विहीर.
हा फिल्टर लावला आहे ड्रीपसाठी आणि इथं मोटरचा स्टार्टर आहे. इथून लाईटचं कनेक्शन करून आपलं मोटर इथं जॉईंट आहे. ते विहिरीला पाणी भरपूर आहे पावसाळ्याचा दिवस असल्यामुळं, पण तरी पण असतंच आमच्या विहिरीला पाणी. उन्हाळ्याच्या शेवट शेवट पाणी कमी पडतं, म्हणजे तळा.